हॉटेलचे पदार्थ घरी करायचे म्हटले की थोडंसं टेन्शन येतच. म्हणजे मलाही पूर्वी खूप यायचं बरं का, अरे बापरे ते हे लागेल का, ते लागेल का, एवढं करून ती भाजी बरोबर होईल का नाही, त्याला हेच अमुक तमुकच पदार्थ लागतात का. पण खरं एकदा त्यांची बेसिक आपल्याला कृती कळली ना की त्या पद्धतीने आपण अनेक प्रकारच्या भाज्या करू शकतो. आजची जी भाजी आहे ना ती अतिशय आगळी वेगळी आणि चवदार भाजी, आणि ती केल्यानंतर तुम्हाला नक्की मला माहिती आहे की आठवड्यात दोनदा तरी भाजी तुम्हाला करावी लागेल. सोपी आहे करायला. त्याच्याकरता काय काय साहित्य लागतं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट होणारी हॉटेल स्टाईल अशी आपण भाजी करणार आहोत. अरे हो, नाव सांगायचं विसरूनच गेले, क्रीमी कोरिअँडर आहे की नाही, मस्त नाव आहे की नाही. तुमची उत्सुकता वाढली असेल, तुम्हाला कधी एकदा ही छान रेसिपी दाखवते असं मलाही झालंय. पटकन स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटकन आपली भाजी करूयात. चला तर मग आता आपण अगदी हॉटेल स्टाईल क्रीमी कोरिएंडरची भाजी करतोय किंवा रेसिपी करतोय, त्याच्याकरता काय काय आपल्याला गोष्टी लागणार आहेत ते बघूयात. ही धुवून चिरलेली कोथिंबीर आहे, हा बारीक केलेला लसूण आहे, धन्याची पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, ते दूध आहे, नंतर थोडंसं बटर आपल्याला लागणार आहे, हा मैदा आहे, हा आपण आपल्या प्रमाणाप्रमाणे एक दीड चमचाच घेणार आहोत, हे क्रीम आहे आणि चीज आहे. एवढ्या वस्तू आपल्याला लागतात आणि थोडीशी वेलदोड्याची पूड, थोडीशी दालचिनीची पूड घातली की चव आणखीन छान येते. चला तर मग ही झटपट होणारी परंतु घरातल्या प्रत्येकाला आवडणारी ही भाजी कशी करायची ते आपण बघूयात. आता पहिल्यांदा साधारण आपण एक दीड चमचा ह्याच्यात बटर घालून घेणार आहोत. आपलं बटर गरम झालंय, आपण त्याच्यात आता चिरलेला लसूण घालूयात. लसूण अगदी थोडा घालायचा आहे हां. लसणाचा कच्चेपणा बटरमध्ये आपण कमी करून घेऊयात. त्याचा थोडासा रंग बदलला की आपण ह्याच्यामध्ये गॅस लहान करू. साधारण एक टेबलस्पून आपण मैदा घातला. मैदा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे बटरमध्ये, पण तो लाल होऊ द्यायचा नाही, काळा होऊ द्यायचा नाही, फक्त मैद्याचा पण कच्चेपणा गेला पाहिजे. आता आपलं बटरमध्ये मैदा पण परतून झाला, त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूयात. खरं एकदम डायरेक्ट दूध घातलं तरीसुद्धा चालतं, पण काही काहीला गुठळ्या होण्याची शक्यता असते, पण पहिल्यांदा थोडंसं पाणी घालूयात. समजा जर तुम आपल्याला वाटलं की याच्या गुठळ्या होत आहेत तर सरळ हँड मिक्सी फिरवून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. आपला घट्टसर सॉस तयार झाला आहे. त्याच्यात आता ही जी कोथिंबीर आहे ना ही आपण घालून घेऊयात. तर कोथिंबीर आपण थोडीशी परतून घेऊयात, म्हणजे कोथिंबीरीचा एक कच्चेपणा जाईल आणि कोथिंबीर छान परतली जाईल त्या व्हाईट सॉसमध्ये. त्याच्यात आपण चीज घालून घेऊयात. साधारण दोन चमचे आपण नेहमीचं चीज जे आहे ते आपण याच्यात घातलेले आहे. आता चीज पण काय होईल, हे गरम असल्यामुळे पटकन विरघळलं जाईल. आता आपलं हे छान एकत्र झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण दूध घालूयात.
अशा पद्धतीने सुद्धा नुसतं चीज आणि व्हाईट सॉसमधली पण आपण कोथिंबीरची भाजी करू शकतो. पण आज थोडी ढाबा स्टाईल करणार आहोत, म्हणजे याच्यात आपण गरम मसाला असं सगळं घालणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीची चव एकदम छान आणि वेगळी येणार आहे बरं का. थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये आणखीन दूध घातलंय. साधारण आपल्याला एक दीड कप आपण ह्याच्यामध्ये दूध घातलंय. अगदी क्रीमी टेक्स्चर येण्याकरता आपण ह्याच्यात दुधाचा वापर क-, केला आहे. समजा वाटलं तर थोडंसं पाणी घातलं, तुम्हाला आवडत असेल तर घातलं तरी चालू शकतं, पण शक्यतो दुधाचा वापर जास्त करावा. आता आपलं चीजही विरघळलं गेलेलं आहे. नंतर आपल्या व्हाईट सॉस म्हणजे मैदा वगैरे आपण केला ना, त्याच्या गाठी सगळ्या मोडल्या गेल्या. तर ह्याच्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊयात. थोडासा गरम मसाला, पाव चमचा धन्याची पूड, एक चमचाभर कसुरी मेथी हातावर थोडीशी बारीक करून घातली आहे. आपण ह्याच्यात आता क्रीम होतं आपल्याकडे, हे विकतचं क्रीम आहे, पण घरची सायसुद्धा फेटून घातली तरीसुद्धा चालू शकते. चीज आणि बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे याच्यामध्ये आपण थोडंसंच मीठ घातलंय. अगदी चिमूटभर आपण वेलदोड्याची पूड घातली आहे, चिमूटभर दालचिनीची पूड, थोडंसं लाल तिखट. तर हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. समजा आपल्याला घट्ट वाटली तर थोडंसं दूध घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण क्रीम कलर म्हणतो की नाही, तसाच ह्याचा छान रंग आला. आता याच्यात अगदी पाव चमचा त्याची चव थोडीशी वाढण्याकरता अगदी एवढीशी साखर घालायची. आता ही आपली क्रीमी कोरिएंडर तयार झाली. याच्याबरोबर छान लच्छेदार पराठा दिला, जिरा राईस आणि दाल फ्राय दिली की अगदी मस्त बेत होतो आणि सगळ्यांना मुख्य म्हणजे आवडतं बरं का. झटपट होते, घरात बहुतेक सगळ्या गोष्टी असतात, त्यातूनच आपण ही क्रीमी कोरिएंडर करू शकतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? थोडीशी तयारी लागली, म्हणजे की चीज किसून ठेवायचं, क्रीम वगैरे आणून ठेवायचं, ही थोडीशी तयारी लागली. पण घरामध्ये खरंच जर सगळ्यांना आगळ्या वेगळ्या चवदार आणि हॉटेल स्टाईल भाज्या आवडत असतील तर या दोन चार गोष्टी घरामध्ये असतील ना, तर आपण कुठल्याही प्रकारच्या छान भाज्या करू शकतो. ही नक्की क्रीमी कोरिएंडर भाजी करून बघा किंवा रेसिपी करून बघा आणि मला तुम्हाला आवडली की नाही आणि तुमच्या घरातल्यांना आवडली की नाही हे नक्की कळवायला विसरू नका. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.